नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काकडीचे थालीपीठ. आपल्याला काकडीचे थालीपीठ बनवायचे आहे तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, छोटी वाट अर्धी छोटी वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच छोट्या वाटीने आपले बेसन पीठ घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, थोडेसे जिरं घेतलेले आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे एकदम बारीक. आणि आपल्याला थोडासा मसाला करायचा आहे काकडीच्या याला थालीपीठाला. तर मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि आपल्याला काकडीचे थालीपीठ बनवायचं आहे तर मी दोन ते तीन काकड्या घेतलेल्या आहेत. आता याची साल काढून घ्यायची आपल्याला काकडीची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी या काकडीची साल अशी काढून घेणार आहे. काकडीची साल काढून आपल्याला काकडी ही बारीक किसून घ्यायची आहे. आता सध्या कसे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता काकडी पण भरपूर येते बाजारात आणि अशी आपण तर काकडी खातोच, काकडीचे सलाड करतो, कोशिंबीर करतो, तर काकडीचे थालीपीठ बी करून आणि खायला द्यायचं. आता सध्या कसे उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत तर लहान मुलांना असं नवनवीन पदार्थ आपण करून त्यांना खायला द्यायचं. चला आता आता मी ही काकडी आता बारीक किसून घेणार आहे. चला तर आता काकडी आपण काकडीची साल काढून घेतलेली आहे. आता मी ही काकडी किसून घेणार आहे. तुम्हाला अजून बारीक किसायची असेल तर बारीक किसणीने पण काकडी तुम्ही किसू शकतात, पण माझ्याकडे असं मीडियम होतं आहे किसणी तर मी त्याच्यानेच किसणार आहे. एकसारखी काकडी आपली किसली गेली. हे बघा, आता मी सर्व काकडी किसून घेतलेली आहे आणि एवढा आपला काकडीचा किस झालेला आहे. आता मी हे बाजूला ठेवते आणि आपल्याला गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता गॅस आपला पॅन पण गरम झालेला आहे. आता हे धने, जिरं आणि बडीशेप आपल्याला हे थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण की आता हे आपण जे बडीशेप आणि ते टाकलं आहे ना, बडीशेप याच्यामुळे थालीपीठला खूप छान चव येते. असा करपूस वास यायला लागला का आपला हा गॅस बंद करून द्यायचा, कारण की पॅन हा गरम झालेला होता आणि याला काही आपल्याला फक्त हलकंसं गरम करायचं होतं. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. चला आता हा मसाला पण गार झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. आता हा मसाला पण याच्यात टाकून घेणार आहे.
आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. चला तर हा मिक्सरमध्ये मसाला आपण बारीक करून झालेला आहे. मी फक्त असाच दळलेला आहे, त्याच्यात पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे, पण छान बारीक झालेलं आहे. आता हे बाउल घेतलेले आहे, बाउलमध्ये मी हे गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता आपल्याला थालीपीठचं पीठ कालवायचं आहे. आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ असलं तर तुम्ही ज्वारीचं पीठ बी टाका याच्यात. आता माझ्याकडे काही ज्वारीचं पीठ नाही आहे, तर आपल्या घरात जे पीठ असलेत ना ते पीठ आपण टाकायचे थालीपीठ करण्यासाठी. आता आपला हा मसाला पण याच्यात या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण याच्यात वाढवू शकतात. थोडासा हिंग, हळद, बारीक चिरलेला कांदा. कांदा हा एकदम बारीक चिरायचा, म्हणजे कसं थालीपीठ करताना असा कांदा वरती येत नाही. चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर आणि काकडी जी किसलेली ना, आता काकडीला बघा पाणी येतं ना, तर आता आपली ही पूर्ण काकडी अशी याच्यात टाकून घ्यायची. आता हे सर्व साहित्य मी हातानेच मिक्स करणार आहे आणि पाणी न घालता आता हे मी पहिले याच्यात भिजून घेणार आहे आता हे कणिक, कारण की काकडीला भरपूर पाणी सुटतं. आपल्याला वाटलं आवश्यक वाटलं तर त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकायचं, पण पहिले काकडीमध्ये जेवढं आपल्याला भिजवता येईल थालीपीठाचं पीठ तेवढं आपण हे भिजून घ्यायचं. तर मग आता हे आपल्या काकडीचं थालीपीठचं कणिक तयार आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, आता गॅस पण चालू करून देते. गॅस पण चालू करून दिला आहे आता. आणि थालीपीठ थापण्यासाठी मी या कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि याच्यावर थोडंसं असं हलका हाताने असं पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला कपड्यावर थालीपीठ थापायचे तर कपडा थोडासा खाली ओला करून घ्यायचा. आता एक छोटा गोळा घेते मी आणि हे थालीपीठाचं कणिक असंच आपण भिजवायचं, जास्त पातळ नाही करायचं, म्हणजे आपल्याला हा गोळा पण असा हाताने करता येतो. आता मग हा गोळा आपण असा कपड्यावर ठेवायचा आणि हाताने असा प्रेस करायचा.
हे बघा, थापताना त्या हाताला सुद्धा चिटकत नाही पीठ. अशा प्रकारे हे काकडीचं थालीपीठ करायचं. हे बघा, आता आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. त्याच्यावर मी अजून जराशी वरून अशी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. आणि आपली ही पांढरी तीळ घेतली होती ना, तर ही तीळ पण अशी वरून आपण थालीपीठावर टाकून घ्यायची. अशी मस्त खमंग आणि लालसर मस्त त्याच्या खा थालीपीठासोबत मस्त भाज शेकली जाती तेलासोबत. अशा बोटाने आपण हे त्याला अशी छिद्र पाडून घ्यायची. आता तवा पण आपला गरम झालेला आहे. तव्याला मी आधी असं कांद्याची फोड घेतलेली आणि कांद्याच्या फोडणे असं सर्व बाजूने असं तेल लावून घेणार आहे. आता हे थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचे. आता मी थोडं थोडं असं किंचित त्याला तेल सोडून घेणार आहे. छिद्रे आपण केलेत ना त्यांच्यामध्ये असं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आणि आता एक ते दोन सेकंदासाठी हे झाकून द्यायचं. दोन सेकंद झालेले आहेत. हे बघा, पूर्ण असं म्हणजे शेकल्यानंतर आपल्या चला तर आता बाजू याची बाजू पलटून घेऊ आपण. हे बघा, खूप छान बाजू शेकली गेली आणि कलर पण छान आलेला आहे. पुन्हा आता मी दोन ते तीन मिनिटासाठी दुसरी बाजू पण आपण शेकून घेऊ, म्हणजे झाकून देते. चला तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपली दुसरी पण बाजू कशी शेकली गेली थालीपीठाची बघूया. हे बघा, छान शेकली गेली दुसरी पण बाजू. आता हे थालीपीठ मी काढून घेणार आहे. चला तर मग आपले काकडीचे थालीपीठ खाण्यासाठी तयार झाले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.